सकाळी रिकाम्या पोटी एक विलायची खाल्ल्याने हे 5 भयंकर आजार मुळापासून होतात नष्ट. मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे काही पदार्थ आहारामध्ये वापरत असतो त्याचा आपल्या जीवनावर खूप मोठ्या प्रमाणात फरक पडत असतो. असे अनेक काही मसालेदार पदार्थ असतात ज्याच्या उपयोगाने आपल्या जेवणाला चव आणत असतो आणि हेच पदार्थ आपल्या शरीराला निरोगी ठेवण्याचे कार्य सुद्धा करत असतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका मसालेदार पदार्थाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा पदार्थ आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरामध्ये सहज उपलब्ध होत असतो आणि अनेक समारंभामध्ये आपण या पदार्थाचा वापर सुद्धा करत असतो. आपल्या अनेकांच्या घरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये विलायची सहज आढळून येते. विलायची असा एक पदार्थ आहे जो आपल्या अन्नाची चव तर वाढवतो, पण त्याच्या अंगी असणाऱ्या औषधी गुणधर्मामुळे आपले आरोग्य सुद्धा चांगले होण्यासाठी मदत होत असते. आपल्यापैकी अनेकांना वेगवेगळ्या समस्या असतात. आपल्यापैकी अनेकांना सर्दी, खोकला, श्वास घेण्यास अडथळा निर्माण होणे, हृदयासंबंधित समस्या, फुफ्फुसांसंबंधित समस्या अशा वेगवेगळ्या समस्या सगळ्यांना सतावत असतात. या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी एक छोटीशी विलायची खूप मदत करू शकते. म्हणूनच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की एक विलायची जर आपण सेवन केली रोज तर आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विलायचीमध्ये लोह, जीवनसत्व क भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात आणि यामुळे जर तुम्हाला रक्ताची कमतरता असेल, ॲनिमियासारखा आजार असेल, तसेच आपल्या शरीरामध्ये रक्ताची पातळी वाढवण्यासाठी विलायची सहाय्यभूत ठरते. मित्रांनो, विलायची सेवन केल्याने आपल्या पोटामध्ये जमा झालेला गॅस, कोणत्याही प्रकारचा अल्सर असेल, छातीमध्ये जळजळ होत असेल तर या समस्या सुद्धा दूर होण्यास मदत होते. जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर अशा वेळी 2 ते 3 विलायची, अद्रक आणि धन्याची पावडर हे तिन्ही पदार्थ एकत्र करून बारीक पावडर करून घ्या. गरम पाण्यासोबत ही पावडर सेवन केली तर तुम्हाला कितीही मोठी अपचनाची समस्या असेल तर ती समस्या लवकरच दूर होईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना मुख दुर्गंधीची समस्या सतावत असते आणि या मुख दुर्गंधीमुळे चार चौघामध्ये आपला अनेकदा अपमान सुद्धा होत असतो. तर ही समस्या तुम्हाला सुद्धा होत असेल तर अशा वेळी रोज जेवण झाल्यावर एक विलायची खायला हवी किंवा सकाळी उठल्यावर विलायचीयुक्त चहा घ्यायला हवा, कारण की विलायचीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे आपल्या तोंडामधील काही कीटक असतात ते नष्ट करत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, विलायचीमध्ये एक तेल असते, या तेलामुळे आपल्या शरीरातील ॲसिडिटी पूर्णपणे दूर होऊन जाते. जेव्हा आपण विलायची चावून चावून खातो तेव्हा विलायचीमधील तेल आपल्या तोंडामध्ये निर्माण होते आणि यामुळे आपल्या लाळ ग्रंथींना उत्तेजन मिळते आणि म्हणूनच आपल्याला ॲसिडिटीपासून आराम मिळतो. मित्रांनो, विलायची नियमित सेवन केल्याने ताप, सर्दी, खोकला, श्वास संदर्भातील अनेक समस्यावर ही विलायची आपल्यासाठी गुणकारी ठरू शकते. मित्रांनो, आयुर्वेदिक शास्त्रामध्ये विलायचीला एक मसालेदार पदार्थ म्हणून मान्यता प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या विलायचीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, लोह यांचे प्रमाण सुद्धा जास्त असते आणि जर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप, घशामध्ये खवखव, छातीमध्ये कफ निर्माण झाला असेल तर अशा वेळी डॉक्टरांकडून सुद्धा विलायची खाण्याचा सल्ला हा आपल्याला दिला जातो.
त्याचबरोबर जर आपल्याला जास्त प्रमाणामध्ये सर्दी, खोकला, छातीमध्ये कफ निर्माण झाला असेल तर विलायची पाण्यामध्ये टाकून सुद्धा आपण वाफ घेतली तरी आपल्याला फरक जाणवतो आणि आपल्या हृदयाची गती वाढवण्यासाठी सुद्धा विलायची ही मदत करू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, याच्यातील घटकामुळे आपले रक्ताभिसरण सुद्धा व्यवस्थित होत असते. जर तुमच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण कमी असेल, तुम्हाला ॲनिमिया झाला असेल तर अशा वेळी एक ग्लासभर दुधामध्ये विलायची पावडर टाकून नियमित पेल्याने आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते व रक्ताची कमतरता पूर्णपणे दूर होऊन जाते. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जर कमजोरी निर्माण झालेली असेल, शीघ्रपतन वीर्य समस्या असेल तर अशा वेळी रात्री झोपताना एक ग्लास दुधामध्ये 2-3 विलायची टाकून प्याले तर आपल्या शरीरातील संपूर्ण कमजोरी दूर होऊन जाते आणि त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्याचे कार्यसुद्धा ही विलायची करत असते. कारण की मित्रांनो, विलायचीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह यासारखे अनेक पोषक तत्व उपलब्ध असतात जे आपल्या शरीराला ऊर्जा प्रदान करण्याचे कार्य करतात. तर तुम्हाला सुद्धा असंख्य समस्या सतावत असतील तर अशा वेळी दैनंदिन जीवनामध्ये विलायचीचा वापर आवश्यक करा. तर मित्रांनो, सकाळी रिकाम्या पोटी एक विलायची जर आपण सेवन केली तर एवढे सारे फायदे आपल्याला होऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला हे फायदे कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.